Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मलकापूर येथील शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांना दीड कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये अकोला येथील चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये अकोला येथील गणेश धोत्रे, दिनकर धोत्रे यांच्यासह दोन जणांचा समावेश आहे. आरोपींनी म्हटले की तुझ्याविरुद्ध दाखल केलेल्या सर्व केसेस मागे घेतो, त्या बदल्यात आम्हाला दीड कोटी रुपये दे. पैसे नाही दिल्यास तुला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून टाकू, तसेच तुला तलवारीने कापून मारून टाकू, अशी धमकी सुद्धा तालुका प्रमुख दीपक चांभारे यांना दिली. तसेच मागील दोन महिन्यांपासून धोत्रे बंधूसह इतर दोघांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फोनद्वारे पुन्हा पुन्हा पैशांची मागणी करत पैसे न दिल्यास त्याचे परिणाम वाईट होतील अशी धमकी दिली.